बघा, आम्ही सहलीला जातो हे आज बघणार आहे आपण, ठीक आहे. तर तुम्ही कधी सहलीला गेले होते का? बरोबर, गेलेच असतील कुठं ना कुठं बघायला, काही ना काहीतरी बघायला गेलेच असतील, है ना. जुनं मंदिर किंवा एखादा तलाव, है ना, मोठे किल्ला वगैरे, है ना, कुठेतरी फिरायला आपण सहलीला जातोच. बघा, गेला रविवार आम्ही अगदी मजेत घालवला, है ना. म्हणजे जो रविवार झाला आता मागचा, तो एकदम मजेत घालवलेला आहे. काय केलं त्या रविवारी बघा, जेवणाचे डबे घेऊन सकाळी अगदी लवकर आम्ही शाळेत जमलो, है ना. जेवणाचे डबे घेतले आणि आम्ही काय झालं, शाळेत जमा झालो सगळे. आम्ही बसनं निघालो, है ना, बस होती, बसमध्ये बसलो आणि निघालो. बुलढाण्याहून 2 तासात आम्ही लोणार तालुक्याला पोहोचलो. बघा, बुलढाणा जिल्ह्यावरून काय झालं, 2 तासामध्ये लोणार नावाचा जो तालुका आहे तिथं पोहोचलो, बरोबर आहे की नाही. बघा, लोणारला पोहोचल्यावर तिथं जगप्रसिद्ध सरोवराला जाण्याआधी आम्ही नाश्ता केला, है ना. आता बघा, लोणार ह्या तालुक्यामध्ये उल्का पडलेली होती आणि उल्कापातामुळे तिथं काय झालेले आहे तयार, सरोवर तयार झालेले आहे, ठीक आहे. आणि हे जगप्रसिद्ध सरोवर आहे, है ना. तिथं भेट देण्याच्या अगोदर आम्ही काय केलं, एका हॉटेलमध्ये थांबलो आणि नाश्ता केला. लोणार सरोवराला आम्ही जाणार, कुठे जाणार आम्ही, लोणार सरोवराला. हे कळाल्यापासून वर्गात एकच चर्चा होती, है ना. म्हणजे वर्गामध्ये एकच चर्चा होती. कसली चर्चा असू शकते बरं ही, है ना. तिथं काय असेल, है ना, लोणार सरोवर कुठे असेल, काय असेल, कसं दिसत असेल, सौंदर्य कसं असेल, तिथं झाडं असतील का, म्हणजे अशा अनेक चर्चा काय झाल्या असतील, रंगल्या असतील. आम्ही त्याविषयी घरच्यांना शेजाऱ्यांना माहिती विचारत होतो, है ना. म्हणजे त्या सरोवराविषयी आपल्या आजूबाजूला घरच्यांना शेजाऱ्यांना असणारी माहिती गोळा करत होते ते, बरोबर आहे का. सरोवर जवळ येताच आम्ही भराभर बसमधून बाहेर पडलो. म्हणजे असं सरोवर जवळ आलं, बस थांबली आणि सगळे पटापटा पटापटा त्या बसमधून खाली उतरायला लागले, बाहेर आले. तिथली माहिती सांगणारे गाईड आमची वाटच पाहत होते, है ना. गाईड म्हणजे जो तिथली सर्व माहिती ज्याला असते आणि तो ती इथं काय आहे तिथं काय आहे हे सर्व गोष्टींची विस्तृत माहिती आपल्याला सांगतो, तो मार्गदर्शक, त्याला गाईड असं म्हणतात, ठीक आहे. तो आमची वाटच पाहत होता, बरोबर आहे का नाही. ते म्हणाले, मुलांनो, हजारो वर्षापूर्वी उल्कापातामुळे हे सरोवर तयार झाले, बरोबर आहे. म्हणजे काय झालं, हजारो वर्षापूर्वी हजारो वर्षापूर्वी काय झालं? उल्कापात झाला. उल्कापात म्हणजे आकाशातून एक मोठा दगड आला आणि तिथं जोराचा आदळला, है ना, त्याला उल्कापात म्हणतात. त्यामुळे हे सरोवर तयार झाले, बरोबर आहे. तिथं खड्डा पडला खोल असा आणि त्याच्यात पाणी साचून तो काय झाला? सरोवर तयार झाला. हे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. म्हणजे इथं कोणतं पाणी आहे? खारं पाणी आहे. खारं म्हणजे कसं? मिठासारखं, मिठात चव कशी असते? खारट. आश्चर्य म्हणजे एवढ्या खाऱ्या पाण्याच्या सरोवराभोवतालच्या विहिरींचं पाणी गोड आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे सरोवराचं पाणी कसं आहे? खारं आहे, पण त्याच्या आजूबाजूला ज्या विहिरी आहेत त्या विहिरींचं पाणी कसं आहे? गोड आहे. अशा प्रकारचं हे भारतातलं एकमेव सरोवर आहे, है ना. भारतामध्ये, अख्ख्या भारतामध्ये असं दुसरं कुठेही नाही, ते फक्त कुठं आहे? इथंच लोणारला, बरोबर आहे. लोणार तालुक्यामध्ये भारतातलं एकमेव सरोवर आहे अशा प्रकारचं. ठीक आहे. सरोवराभोवती सुंदर हिरवळ होती. म्हणजे सरोवराचा जो आजूबाजूचा भाग होता तिथं छान झाडं होते, हिरवळ होते, सगळा हिरवा हिरवा भाग दिसत होता, म्हणजे सर्व झाडं होती सर्व. करड्या रंगाचा काठ, है ना, करड्या रंगाचा काय होता तो? काठ होता. आणि त्यात हिरव्या निळ्या रंगाचं पाणी अगदी मोहक दिसत होतं. काय होतं? हिरव्या निळ्या रंगाचं पाणी कसं दिसत होतं? मोहक दिसत होतं, है ना. मोहक म्हणजे आकर्षून घेत होतं. सरोवर एवढा मोठा होता, है ना, सरोवर एवढं मोठं होतं की बाईंनी दुर्बीण आणली नसती तर पलीकडचं झाड पक्षी आम्हाला दिसले नसते. काय आहे तो सरोवर खूप मोठं होतं. मग त्यांनी काय केलं? दुर्बीण आणली. बाईंनी दुर्बीण आणली होती. मग त्या दुर्बिणीतून ते काय करायचे? सरोवराच्या त्या बाजूचे झाडं, प्राणी, पक्षी बघायचे, है ना. आणली नसती तर त्यांना दिसले असते का तिकडले झाडं पक्षी? दिसले नसते. आम्ही खाऊ फळं आणली होती. काय आणलं होतं आम्ही? खाऊ आणला होता सोबत, फळं आणली होती काही खायला, परंतु आम्ही तिथे कचरा टाकला नाही. म्हणजे आम्ही जे काही सोबत आणलं त्याचा कचरा, उरलेला भाग आम्ही तिथं टाकला नाही. म्हणजे तिथं आम्ही कचरा केला नाही, ते सुंदर ठिकाण आम्ही घाण केलं नाही. आजूबाजूचा परिसरही आम्ही स्वच्छ केला. म्हणजे जिथं आम्हाला घाण दिसली तो परिसरही काय केला आम्ही? स्वच्छ केला. बाईंनी आम्हाला शाबासकी दिली, है ना, म्हणजे वा छान काम केलंय तुम्ही, बरोबर आहे की नाही, आणि शाबासकी दिली. आम्ही तिथे बराच वेळ खेळून परत निघालो, है ना. आम्ही तिथं बराच वेळ खेळलो आणि मग वापस निघालो. बसमध्ये आम्ही निसर्गाच्या किमयेची चर्चा करत होतो, है ना. म्हणजे निसर्गामध्ये किती वेगवेगळ्या छान गोष्टी घडत असतात याची काय करत होतो आम्ही? चर्चा करत होतो.
बरोबर आहे का? आता बघा खाली दिलंय, वाचा आणि उत्तर सांगा. बघा लक्ष द्या, काय दिलंय बघा. एक प्राणी असा आहे असा, एक प्राणी आहे असा, म्हणजे कसा आहे बघा प्राणी. पायाविना चालतो कसा? आता बघा बिगर पायाचा प्राणी चालतो कसा, मग तो साप एक काय, त्याला पाय नसतात. बरोबर, आता पुढे बघू. रंग त्याचा असा तसा, है ना, म्हणजे रंग त्याचा कसाही असू शकतो, असा असू शकतो किंवा तसा असू शकतो. लांब शेपटी आहे छोटासा. आता बघा साप तर नाही होऊ शकत, शेपटी लांब आहे आणि तो छोटासा आहे, पण साप मोठा असतो, म्हणजे हा साप नाही आहे. बघा रंग त्याचा असा तसा, लांब शेपटी आहे छोटासा, है ना, लांब शेपटी आहे आणि छोटासा आहे. हलता हलता दावी गंमत, हलता हलता दावी गंमत, म्हणजे तो ज्यावेळेस हलत असतो त्यावेळेस काहीतरी तो गंमत करून दाखवत असतो. ठीक आहे. पडद्यावरती बघा करामत, है ना, मग त्याची करामत आपल्याला पडद्यावर दिसती, म्हणजे तो खाली हलतो आणि करामत त्याची वरती दिसते. बर, इशारा मिळताच पडद्यावर खून जाते खालीवर, है ना, इशारा मिळताच पडद्यावर इशारा मिळाला की खून जाते खालीवर, म्हणजे तो एक खून दाखवतो असा इकडे तिकडे इकडे तिकडे हलत असतो खालीवर. खात नाही पित नाही. आता असा कोणता प्राणी जो जेवत पण नाही, खात नाही, पाणी पित नाही आणि जिवंत कसा आहे मग, बरोबर आहे की नाही? आवाज त्याचा होत नाही आणि आवाज सुद्धा करत नाही, बरोबर आहे. वीज गेली म्हणजे मात्र थंड पडते त्याचे गात्र. वीज गेली की मग तो काहीच काम करत नाही, बरोबर आहे की नाही? मग असा कोण आहे तो? तो आहे संगणकाचा माऊस, है ना, संगणकाचा माऊस आहे तो, है ना. हलतो, खालून हलवला की वरती पडद्यावरती करामत दाखवतो. खात नाही पित नाही, लांब शेपूट आहे त्याला आणि छोटासाच आहे तो, बरोबर आहे का? हां, हे कोणी लिहिलंय बघा, वि ह क्षीरसागर यांनी लिहिलेलं आहे हे. ठीक आहे, हे कोडं आहे, हे काय आहे? कोडं आहे. आणि त्याचं उत्तर काय आहे? संगणकाचा माऊस.